इचलकरंजी महानगरपालिकेच्या सर्वसाधारण निवडणुकीची जी आरक्षण सोडत होती ती आज पार पडली. कारण ह्या सोडतीसाठी खूप दिवसापासून जे सदस्य, जे नगरसेवक, इच्छुक नगरसेवक जे आहेत ते ज्या गोष्टीची वाट बघून होते त्याची प्रक्रिया आज खऱ्या अर्थाने पार पडली. या सोडतीतून पुढील निवडणुकीत प्रत्येक विभागासाठी कोणत्या प्रवर्गाचे आणि किती महिला उमेदवारांसाठी जागा राखीव राहणार आहेत हे आज निश्चित करण्यात आलं. तर सोडतीचा जो मुख्य उद्देश होता तो मुख्य उद्देश काय होता, तर तुम्ही आता आपण ह्या आरक्षणावरून लक्षात येईल आपल्याला की ही आरक्षण सोडत म्हणजे प्रत्येक विभागातील सामाजिक न्याय, प्रतिनिधित्वातील संतुलन आणि महिलांचे सक्षमीकरण जे आहे ते ऍक्च्युली खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये सुनिश्चित करण्यात आलं. यामुळे अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, मागासवर्गीय असतील आणि सर्वसाधारण जो नागरिक वर्ग आहे त्यांना योग्य प्रमाणामध्ये जी राजकीय सहभागाची संधी आहे ती या ठिकाणी खऱ्या अर्थाने मिळालेली आहे आणि खऱ्या अर्थाने ह्यामध्ये मिळावी म्हणून हे आरक्षण सोडत जे आहे ती आरक्षणाची सोडत ज्या पद्धतीने केली जाते ह्या सगळ्या प्रवर्गाला, घटकाला न्याय मिळावा, प्रत्येकाला संधी मिळावी म्हणून ही आजची आरक्षण सोडत या पद्धतीने पार पडली.